विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, आज शिकूया दोन अंकी उसण्याची वजाबाकी भाग तीन. पहिलं उदाहरण घेऊया. पहा, अडुसष्ट वजा एकोणतीस. अडुसष्ट मधून एकोणतीस वजा करायचे. पहा, आठातून नऊ जाणार नाहीत, त्यामुळे इथं आपल्याला उसना घ्यावा लागेल. दशक सहा कडून उसना घेऊया. इथं होतील अठरा आणि सहाने एक उसना दिल्यामुळे तिथे राहतील पाच. आता गणित सोपं झालंय. अठरा वस्तू घेऊया, त्यातून नऊ वस्तू काय करूया, वजा करूया. आता अठरा चेंडू झालेले आहेत, त्यातून आपल्याला किती चेंडू वजा करायचे आहेत? बरोबर नऊ चेंडू काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. सहा, सात, आठ आणि नऊ चेंडू काय झालेत, अठरा मधून वजा केले. आता किती शिल्लक राहिले ते आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. अठरातून नऊ गेले, नऊ शिल्लक राहिले. यानंतर पहा, दशकस्थानी आहेत पाच, त्यातून वजा करायचे दोन. पाचासाठी घेऊया पाच स्ट्रॉबेरी. वजा करायचे दोन आपल्याला. त्यानंतर आपण दोन स्ट्रॉबेरी त्याच्यातल्या काय करूया, खोडूया. एक आणि दोन. पाहता किती शिल्लक राहिले ते मोजूया. एक, दोन आणि तीन. किती शिल्लक राहिले पहा, तीन स्ट्रॉबेरी शिल्लक राहिल्या. दशक स्थानचं उत्तर आलंय तीन. उत्तर आलंय आपलं एकोणचाळीस. अडुसष्ट वजा एकोणतीस उत्तर आलंय एकोणचाळीस. पुढचं उदाहरण घेऊया. दशक एकक चौसष्ट वजा पंधरा. परत एकदा पहा, चौसष्ट वजा पंधरा, चारातून पाच जाणार नाही, चार खोडूया, जसेच्या तसे वरच्या घरात लिहूया आणि दशक सहा कडून एक उसना घेऊया. आता एकक स्थानी होतील चौदा आणि सहाने उसना दिल्यामुळे किती राहतील पाच. आता सोपं जाईल आपल्याला, चौदातून किती वजा करायचे आहेत, पाच.
अकरा, बारा, तेरा आणि हे चौदा चेंडू झालेत चौदा. त्यातून आपल्याला किती खोडायचे? पाच वजा करायचे, म्हणजे पाच चेंडू काय करूया, खोडूया. आणि हे पाच. आता किती चेंडू शिल्लक राहिले ते मोजू आणि उत्तर लिहू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. किती उत्तर आलंय पहा, नऊ. एकक स्थानचं उत्तर आलंय नऊ. दशक स्थानी आहेत पाच, त्यातून आपल्याला किती खोडायचे? अगोदर पाच घेऊया. पाचातनं फक्त एकच आपल्याला काय करायचं आहे, वजा करायचं आहे, म्हणजे आपल्याला एकच खोडावा लागेल. पाच स्ट्रॉबेरी वजा करायचा एक, एक वजा केला, उरलेला मोजूया. एक, दोन, तीन, चार. किती येते पहा दशक स्थानचं उत्तर? चार. पाचातनं एक गेला, किती राहिला? चार. उत्तर आलंय एकोणपन्नास, म्हणजे चौसष्ट वजा पंधरा, उत्तर येते पहा एकोणपन्नास. त्यानंतर पुढचं उदाहरण घेऊया. छप्पन्न वजा अठ्ठावीस, छप्पन्न वजा अठ्ठावीस. एकक स्थानी आहेत सहा, त्यातून वजा करायचे आठ. सहा छोटे आठ मोठे, सहा वजा होणार नाहीत. तसेच खोडून वरती लिहूया आणि पाचातून एक उसना घेऊया, तिथे होतील सोळा आणि पाचाने उसना दिल्यामुळे दशक स्थानी किती राहतील? चार. आता सोळा चेंडू घेऊया आणि त्यातून आठ चेंडू खोडूया. सोळा चेंडू घेतलेत, सोळातून आठ वजा करायचे, म्हणून आपण आठ चेंडू काय करूया, खोडूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ चेंडू खोडले. आता किती राहिले मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती चेंडू राहिलेत? आठ. सोळातनं आठ गेले, उत्तर आलंय आठ. यानंतर पहा दशक स्थानी आहेत चार, त्यातून आपल्याला किती वजा करायचे आहेत? दोन. त्यासाठी घेऊया चार स्ट्रॉबेरी.
चार स्ट्रॉबेरी घेतल्यात, त्यातून दोन वजा करायची म्हणजेच आपल्याला दोन स्ट्रॉबेरी खोडाव्या लागतील. दोन स्ट्रॉबेरी खोडल्यात आणि उरलेल्या मोजूया. एक आणि दोन. दशकस्थानी चारातून दोन गेले, किती उरलेत पहा, दोन. उत्तर आलंय आपलं अठ्ठावीस. किती आलंय उत्तर? अठ्ठावीस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.